नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता उन्हाळा खूप चालू झालेला आहे, तर आज आपण एक असाच पदार्थ बघणार आहोत, ती म्हणजे पित्तशामक सोलकढी. तर चला बघूया साहित्य. इथं मी अर्धा ओला नारळ घेतलेला आहे, बारीक काप करून घेतले, तुम्ही बघू शकताय. अगदी छोटासा एक बीटचा तुकडा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत छोट्या, चवीनुसार मीठ, एक पाव चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि 4 कोकम घेतलेले आहेत. सुके कोकम आहेत हे, तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आता इथं सगळ्यात आधी मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे, एक अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्याच्यात आपण जे कोकम घेतले ते टाकूया, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत कोकम चांगले मुरतील पाण्यात. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊया. सगळ्यात आधी आपण जो नारळ घेतलेला आहे बारीक कट करून तो टाकूया मिक्सरच्या भांड्यात. मिरच्या आणि लसूण, जिरे, बीट आणि एक अर्धी वाटी पाणी घालून हे व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित बारीक झालेलं आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आता आपण हे गाळून घेऊया. इथं मी एका भांड्यात गाळणं ठेवलेलं आहे, बारीक आहे खूप गाळणं हे, त्याच्यावर आपण हे दूध असं थोडं थोडंसं गाळून घेऊया. आणि जो वर चोथा राहतो तो पण आपण पुन्हा एका भांड्यात काढून घेऊया आणि पुन्हा तोही मिक्सरला आपण फिरवून घेऊया. आणि हे असं सगळं व्यवस्थित बारीक करून घेऊया. थोडं थोडंसं पाणी घालत करायचं, खूप पाणी पण घालायचं नाही, लागेल तेवढंच पाणी घालायचं. बाकीचं पण आता हे सगळं आपण गाळून घेऊया खोबरं व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही खूप छान बारीक झालेलं आहे. नारळाचं दूध पण असं घट्ट पडतंय व्यवस्थित, खूप पातळ नाही, पाणी जास्त घातलेलं नाही त्यामुळे व्यवस्थित पडतंय.
पहिल्या वेळेला दूध छान घट्ट पडतं, दुसऱ्यांदा जेव्हा आपण पाणी घालून बारीक करतो तेव्हा थोडंसं कमी घट्ट पडतं, पातळ होतं थोडंसं. 2 ते 3 वेळा आपण हे फिरवून असं गाळून घेणार आहे पाणी घालून, जास्त नाही फिरवायचं, 2 वेळा भरपूर होतं तसं. बघू शकताय तुम्ही, छान घट्ट असं दूध पडलेलं आहे, खूप असं पातळ नाही आहे, व्यवस्थित घट्ट आहे, कलर पण छान आलेला आहे. आता आपण जे बाकीचं हे गाळून घेतलेलं आहे ते पण पाणी घालून व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊया पुन्हा एकदा. आपण दुसऱ्यांदा हे पाणी घालून फिरवून घेतलेलं आहे खोबरं, बघू शकताय मगापेक्षा थोडासा कलर फेंट झालेला आहे आता याचा. आता हे पण आपण व्यवस्थित गाळून घेऊया. हलकं हलकं दाबून असं आपण खोबऱ्यातलं सगळं दूध आपण काढून घेऊया. आता याच्यात जास्त काय राहिलेलं नाही आहे, फक्त खोबऱ्याचा चोथाच फक्त बाकी आहे, त्यामुळे जास्त पाणी नकोच आता याच्यात घालायला. आपण हे सगळंच आता असं गाळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपण नारळाचं दूध व्यवस्थित काढून घेतलेलं आहे, खूप पातळ नाही केलेलं, बऱ्यापैकी दाट आहे. आता आपलं हे झालंय, आपण बाजूला ठेवूया हे. आणि आपण जे कोकम गरम पाण्यात ठेवले होते मगाशी ते थोडेसे असे हातानेच मिक्स करून घेऊया. आता हे तुम्ही बघू शकता कोकम आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता ते पण आपण आपल्या नारळाच्या दुधात काढून घेऊया. गाळून घेते मी हे. पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आता हे कोकम टाकल्यावर तर कलर अजूनच छान आलेला आहे आणि वास पण छान येतो एकदम. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी अर्धाच नारळ आपण घेतलेला आहे इथं, जास्त नारळ घेतलेला नाहीये. आणि आता सोलकढी दाट होण्यासाठी इथं एक सिक्रेट टिप म्हणजे आपण एक छोटा ग्लास भरून ताक घेतलेला आहे, ते घालून घेऊया. अगदी एक वाटीभर होईल एवढंच ताक घेतलेलं आहे, जास्त नाहीये. तेही व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया.
बाकीचं साहित्य आपण मिक्सरमध्येच टाकलं होतं बारीक करताना, मिरची वगैरे. आता फक्त आपली कोथिंबीर राहिलेली आहे, आपण ती पण आता याच्यावर टाकून घेऊया. तर आता ही आपली सोलकढी तयार आहे. आपण बघितलेलंच आहे. आपण याच्यात एक वेगळी कृती केलेली आहे, ती म्हणजे याच्यात आपण ताक मिक्स केलेलं आहे. नारळाचं दूध हवं तेवढं नसेल तर तुम्ही ताक थोडंसं कमी जास्त करू शकता आणि पाहिजे एवढी सोलकढी तुम्ही बनवू शकता. तर नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी सुजाताज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.